मला पाकीटसुद्धा आलेलं, आता बोलते मी, कुणाचं पाकीटसुद्धा मी असं परत पाठवलेलं आहे.
भाग हा तो भाग
तो एरिया वेगळा, हा एरिया वेगळा असं म्हटलं जाते. गाडा म्हटलं ना त्या साईडला येतात, पण ह्या साईडला येत नाही.
त्यामुळे कोण इथे आत यायला कोण तयार नाही आणि स्वच्छता करायला तयार नाही.
म्हणतात ते पाठवले का आम्हाला कोणाचं नको पण आहे, फक्त आमची आहे ती रेग्युलर कामं एवढी करू देत, एवढीच आमची अपेक्षा आहे.
त्याला कर्तव्य वाटत नाही की आमच्या इथनं कचरा न्यावा, आले घंटी वाजवतो आणि पळून जातोय तो.
बाकी स्वच्छता नाही आहे. रोडला भटकी कुत्री पण भरपूर आहेत.
नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती, आवाज कोल्हापूरच्या आपल्या या विशेष सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत मंगळवार पेठ या एरियामध्ये. आपण आपल्या या TV next मराठीच्या विशेष सत्रामध्ये कोल्हापूरमधल्या विविध भागांना भेट देतो आणि तिथं असणाऱ्या समस्यांचा आढावा घेतो. त्याच अनुषंगानं आज आपण आलो आहोत मंगळवार पेठ इथं आणि जाणून घेऊया इथल्या लोकांकडून इथं नेमक्या समस्या काय आहेत. नमस्कार सर, आपलं नाव?
संजय गेंजगे.
आपण आता कुठल्या एरियामध्ये आहोत?
खूप मंगळवार पेठ.
काय वाटतं तुम्हाला इथं तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
हे ड्रेनेज लाईनचंच आहे.
काय त्रास
आणि घाण पाणी येते. ड्रेनेज लाईन जवळजवळ 30-40 वर्षापूर्वीची आहे. त्यामुळे सारखी चोकअप होते, त्यामुळे घाण पाणी येते. वारंवार तक्रार करून पण ते लवकर येत नाहीत. ते त्वरित व्हावं एवढीच इच्छा आहे.
अच्छा, काय कशा पद्धतीने हे केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
ड्रेनेज लाईन ही बरीच वर्षाची आहे, त्यामुळे ती बदलायलाच पाहिजे. प्रशासन काही लक्षच देत नाही. होय, बदलली पाहिजे. ते प्रशासन लक्षच देत नाही. तेवढीच करतात, दुरुस्ती करतात, तेवढीच येतात, चोकअप काढून जातात फक्त.
म्हणजे पूर्णपणे बदलली पाहिजे असं आता हे मी बघते इथं की खूप छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, मग इथं काही ट्रॅफिकची समस्या नाही आहे का?
होय. होय. नाही नाही, एवढी काही जास्त नाही आहे. गल्लीपूर तेवढी हे आहे. मेन रोड पलीकडच्या बाजूला असल्यामुळे ते इथे ट्रॅफिक काय जास्त नाही.
नमस्कार सर, आता आपण मंगळवार पेठ या एरियामध्ये उभे आहोत. काय वाटते तुम्हाला इथं तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
आज आपल्या आमच्या पाटील तालमीच्या विभागामध्ये आज जास्तीत जास्त समस्या म्हणजे इथं कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही किंवा गट्टी जे साफ करतात ती लोकंसुद्धा इथं वेळेवर येत नाहीत. आणि बाकीचं पाणी वगैरे पहिलं प्रॉब्लेम होता, पण आता पाणी वगैरे येते व्यवस्थित. आणि इथं भटक्या कुत्र्यांचा जास्त इथं उपद्रव आहे, कारण इथे लोकांचा चावासुद्धा बरेच लोकांचा इथं घेतलेला आहे. उदाहरण म्हटलं तरी आहे बघा इथं तर. आणि बाकीचे जी मोकाट जनावर जी आहेत तीसुद्धा इथं येऊन नाहक त्रास देतात. काहीतरी बाहेर उन्हात घातलं असलं किंवा काय असेल तर ते तिथं जाऊन तिथं खाऊन जातात आणि त्यांना प्रतिकार करायला गेले तर ते उलट आपल्या अंगावर येतात. अशा पद्धतीने इथं चालू आहे. बाकीचं मी इने आता ज्या समाजामध्ये कसं आहे की आपल्या लेडीज लोकांना कसं आहे, वेळेवर कचरा इथं उठाव झाला पाहिजे. तर त्या गाड्या आता आजच उदाहरण घ्या, आज इथं कचरा गाडी आलेली नाही.
किंवा आपल्या गटरीवालीसुद्धा साफ करायला वेळेवर येत नाहीत. त्यामुळे इथं डासांचा प्रादुर्भाव जास्त वाढतो आहे. ह्या पद्धतीच्या इथं समस्या आहेत इथं.
आजारपणाचं प्रमाण
इथं नागरिकांचं म्हणा किंवा लहान बाळांचं आजार प्रमाणचं इथं आजाराचं प्रमाण जास्त आहे. किंवा हे आता आपल्याला माहीतच आहे की डेंग्यूची साथ इथं फैलावत आहे. त्यामुळं ते पाणी जर तटलं किंवा गटरीतलं तटलं किंवा कचरा जर वेळेवर उठाव नाही झाला तर हे ते आजारपणाचं वाढू शकते ह्या कारणामुळे.
काय वाटतं इथं काय आता सुविधा करायला पाहिजेत?
यामध्ये सुविधा म्हणजे वेळेवर कचरा गाडी यायला पाहिजे, गटर व्यवस्थित इथे काढली पाहिजे. त्याने जे तर डबरे झालेले आहेत ते आता डबरं जास्त प्रमाणात इथं आपल्या कोल्हापुरातच म्हटले तर चालेल, कारण कोल्हापूर या आपल्या शहरामध्ये जास्त करून आपले डबरी जास्त झालेले आहेत. त्यामुळं वाहन चालकांना म्हणा, टू व्हीलर चालकांना त्याचा जास्त त्रास होतो आहे. आणि ते वेळेवर महानगरपालिकेनं वेळेवर ते डबरं ते भरून घेणं हे नितांत गरजेचं आहे. आज इथं आपल्या इथे गणपती उत्सव चालू आहे, खरं गणपती आणतानासुद्धा त्या डबरं इथे जास्त आहेत. मागच्या वेळेला त्यांनी केलं होतं नगरपालिकेने की डबरं भरून घ्यायचं, ह्या वेळेला का त्यांनी काय केलेलं दिसत नाही. तर ही समस्या जास्त आहे की नगरपालिकेने डबरं जास्त भरून निदान रस्ते नवीन रचनात निदान डबरे तर जास्त प्रमाण घ्यावं. 100 कोटीचा निधी आला आहे म्हणताय, खरं तो निधी गेला आहे कुठं हेच काय कळायला तयार नाही. निधी कोणाच्या गळ्यात घातला आहे का कोणी कशात अडप केला आहे? त्या 100 कोटीचं मला वाटते 1 कोटीचं बी अजून काम झालेलं नाही असं आम्हाला वाटते. त्या दृष्टिकोनात कामकाज व्हावं ही अशी मी त्या नगरपालिकेला म्हणा शासनाला विनंती करतो या दृष्टिकोनातून.
धन्यवाद.
Thank you.
Now sir?
माझं प्रशांत शिंदे म्हणून आहे. प्रशांत, माझं व्यवसाय लॉन्ड्री व्यवसाय आहे. माझ्या गल्लीत कामं बऱ्यापैकी होतात, फक्त काय होतं आहे लाईटचा अभाव आहे. शासनाकडनं जे MECBचे जे काय लाईटीचा प्रॉब्लेम आहे. आमच्या इथं दारात चौकात आता लाईट जवळजवळ महिना होऊन गेला तरी अजून लाईट झाली आले स्ट्रीट लाईट. आणि ती स्ट्रीट लाईट आज म्हणजे आले एकजण ट्यूब गेले म्हणून सांगितलं आणि ते बसवले LED म्हणून बसवलं, एकच दिवस सुरू झाला, दुसऱ्या दिवशी परत बंद झालं. जे MECकडं MECBकडं होतं आहे की खाजगी ह्याच्याकडं होतं आहे, ही कामं होत नाहीत वेळेवर. आणि दुसरी गोष्ट काय होतं आहे की इथून जी कामं आहेत की ती सगळी कामं व्यवस्थित वेळेवर व्हायला लागल्या. की असं नाही की कामं होत नाहीत, अशी कामं होतात. फक्त काय हो, राहायला आम्ही इथंच आहे.
राहायला इथंच आहे? अजून काय समस्या जाणवतात तुम्हाला?
आम्हाला इथं काय असं बाकीची काही समस्या नाही आहे तशी. म्हणजे कामाचं म्हणलं तर कामाची तशी दर्जा पण चांगला आहे इथं. आमच्या इथले नगरसेवक पण सगळे चांगलेच आहेत. नगरसेवकांच्या वेळोवेळी कामं पण होतात, त्यांनी लक्ष घालतात, येऊन भेटून विचारून जातात की असंच आहे कामाचं काय काय, हाक मारून बोलून जातात. एक दिवस आड का असताना ती येऊन भेटून आम्हाला सांगतात की काय असला प्रॉब्लेम तर सांगून जाऊ आम्हाला. आम्ही वेळोवेळी त्यांच्या कानावर घालतो आणि ती कामं आमच्याकडं त्यांच्याकडनं कामं होतात सगळं.
अजून प्रशासनाकडून काय मागणी आहे तुमची की काय सुविधा झाल्या पाहिजे?
आम्हाला प्रशासनाकडून जे आई महालक्ष्मीच्या कृपेनं ज्या तिथं जे लाईट बसवलेले आहेत की तिथं जे दोन्ही झाले आहेत आताच्या ज्या म्हणजे महालक्ष्मीच्या आवाजाचं ते गल्लीतनी सुरू केले तिथं, ते आम्ही म्हणतो आहे की ह्या ज्या लाईटचं जे हॉलेजोनचं आहे ते आमच्या रोडवर पण होऊन देत. हे असे आहेत की त्या घटना आहेत की आमच्या इथं पण सगळीकडे लाईटचे दिवे वगैरे ते उजेड होऊ देत, रस्त्याची कामं होऊ दे. प्रशासनानं आम्ही एकच म्हणतो आहे की आमच्या इथले स्वच्छता ही चांगली होते आणि वरनं निधी येतो आहे तर डायरेक्ट सगळा निधी आमच्या गल्लीपुरता येऊन असं म्हणत नाही आम्ही, सगळ्यांच्याकडे होऊ दे, कारण कामं वेळेवर होऊ दे. ड्रेनेजची लाईन आहे, परत लाईटची आहेत, गटर व्यवस्था आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं आम्हाला वेळेवर ही अपेक्षा आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
विद्या प्रकाश ठोंबरे.
आपण?
मी छाया पांडुरंग पाटील.
सुनंदा बाळासाहेब शिंदे.
आरती ठोंबरे.
काय वाटतं तुम्हाला, आता मी मंगळवार पेठ या तुमच्या एरियामध्ये उभी आहे, इथं काय समस्या तुम्हाला जाणवतात?
समस्या म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आमचा थोडका भाग आहे ना, त्या थोडक्या भागाला कचरा पुरवठा व्यवस्थित होत नाही, पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही, कोण आमच्याकडे कसला लक्ष देत नाही, काही देत नाही. हा मोठा पाणी आणि कचरा हा मोठा प्रॉब्लेम आहे.
अच्छा, काय तुम्हाला आता रिसेंटली काय घडलंय का असं मोठं?
रिसेंटली घडले म्हणजे आता मध्ये पाणी येत नव्हतं, आम्ही पाक मोठ्या अधिकारीपर्यंत गेलो, तिथं पण गेलो, त्यानंतर थोडंसं तर पाणी सुरळीत यायला लागलेलं आहे. कचरेवाला काय अजून येतच नाही आहे, आला तरी कसं करतोय, एक 5 मिनिट थांबल्यासारखं करतोय आणि जातोय परत.
मग ह्याची काय कंप्लेंट वगैरे केलं आहे का?
कंप्लेंट वगैरे करून काय उपयोग नाही, काय तेवढंच ऐकून घेतात, एक 2 दिवस येते आणि परत येत नाही.
बरं, तुम्ही काय सांगाल ताई?
इथं कुत्र्यांचा वगैरे प्रॉब्लेम सगळ्या म्हणजे माणसांना त्रास होतोय, जनावरांचा पण. कचरा नेत नाहीत त्यामुळे की नाही हे जनावरांचं वर्दळ जास्त आहे, कुत्र्यांचं हा बारड्या वगैरे विस्कटून कणी जास्त माणसांना त्रास होतोय, ढासांचा प्रॉब्लेम ते असं हे आम्हाला म्हणजे व्यवस्थित पाण्याचं ते व्हायला पाहिजे.
गटर वगैरे स्वच्छ करून जरा गटर वगैरे स्वच्छ केलं तर पाणी व्यवस्थित सोडलं तर होतंय सगळं.
लहान मुलं ते असतात ना, त्यांचा प्रॉब्लेम ते लहान मुलांना त्रास होतोय,
ढास वगैरे चावतात नाही.
गटरचा तर एवढा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आमचं ड्रेनेज सिस्टीम बाद झाली. आता नवीन केलं आहे, एक 8 दिवस झालं. आतलं आमचं किचन म्हणजे आतपर्यंत घुस आले, त्यामुळे ते सगळं शिफ्ट करून आता आम्ही बाहेर घेतले. खरं ते गटर काढणारे येतात, ह्याच्या आधी काढत होते, आता ते काढत नाहीत. जसे नगरसेवक नाही आहे या भागाला तसं त्यांनी हे बंद करून टाकले. कचरा कोण विचारत नाही त्यांना, गटर काढतच नाहीत. उगाच जरासं पिशव्या गोळा करायचे रस्त्यावर पडलेले आणि जायचं
आणि सांगितलं तर आमचा भाग नाही.
नाही. आणि कचरेवाला घंटी वाजवत नाही, तो 6:30 येतोय.
आता लवकर यायला लागला.
आंघोळीला बायका असतात, आत गेलेल्या असतात, कोण बाहेर फिरायला गेलेलं असते, त्याला 7:30 नाही थांबत नाही. आणि त्याचं प्रेम खालच्या भागावर जास्त. आमच्या ह्या 10-12 घरांवर तर कोणच लक्ष देत नाही. ह्याच्यावर आंदोलन करून झालेत आमची पाण्यासाठी, खूप म्हणजे प्रकार झाले तिथं.
मग त्याच्यानंतर काय फरक पडला का नाही?
पाणी तेवढं सगळं आहे आता.
पाणी तेवढं
पाणी व्यवस्थित आहे, गटरचा प्रॉब्लेम नाही, कचरेवाला येत नाही. काल आलेला कुणीही टाकलेला नाही कचरा या भागातला, तो गेला निघून गेला, पाऊस आला म्हणे.
इकडच्या भागातला म्हणताना आमचा भाग इकडे येत नाही वगैरे म्हणतात ते, मग असं आम्हाला उत्तर मिळते ना, आमचा भाग हा नाही आहे, तो नाही आहे.
आणि आम्ही टाकून टाकून गटारमध्ये टाकणार, शेवटी गटार पण काढत नाही. मग सगळा प्रॉब्लेम शेवटी आपला आम्हालाच आहे, सगळीकडनं प्रॉब्लेम आम्हालाच आहे तो, असा आहे.
काय करावं वाटतं तुम्हाला आता?
काय नाही, आम्ही काय म्हणतो, जास्त आमची काय अपेक्षा मोठ्या नाही आहेत. नेहमीच कचरेवाला यावा, नेहमीच आपलं स्वच्छता ठेवावी एवढीच अपेक्षा आहे महानगरपालिकेकडून, दुसरी कसलीही अपेक्षा नाही आम्हाला. हाय ते तर सुरळीत राहू दे. हाय ते
एक दिवसाआड कचरेवाला का? आमच्या भागालाच एक दिवसाआड कचरेवाला. ह्याच्या आधी येत होता, रोज रोज येत होता. असं
काय वाटतं तुम्हाला, काय कारण आहे?
काय आता त्यांचं अंतर्गत राजकारण, त्यांना कंटाळा या भागात यायचा.
आता ही गटार काढले की त्यांनी महिना आज नेणार उद्या नेणार असंच म्हणतात.
काम चुकारपणा तर आहेच. त्याला कर्तव्य वाटत नाही की आमच्या इथनं कचरा न्यावा. आले घंटी वाजवतो आणि पळून जातोय तो, बोलला तरी तो नाही. काल पण
आणि सांगायला गेलं की आमचा हा भाग नाही तो भाग आहे असं काय सांगायला गेलं की भाग आमचा नाही.
आमच्या भागाला एवढा पट्टा तालमीपासून ते सतीश बेकरीपर्यंत आमचा हा भाग तर कोण लक्ष देत नाही.
आमच्याकडे भाग नाही,
आता पाठीमाग कचरेवाला येतोय, आम्हाला इथं पण आवाज येतोय की तो कचरेवाला आलाय
आणि पुढे आवाज येतो एवढा मोठा ओरडत असतो इथला आम्हाला वर आवाज येत नाही.
आणि तो प्रायव्हेटली येऊन सांगतोय तुम्ही कचरा टाकला नाही ताई, चार जण कचरा टाकला नाही, तुमचा कचरा कुठे, असं वैयक्तिक विचारतोय. हा वैयक्तिक विचारच राहू दे, इथं पण सिटी वाजवत नाही हा.
आणि मध्ये गटार काढून एक महिनाभर नेलं नव्हतं भरून, प्रत्येक वेळेला आम्ही सांगत होतो. आणि पावसानं कणी संपूर्ण बोळ भरलेला घाण सगळी, मग काय करायचं? होय, केलेलं नाही, गटरी तिकडं केल्यात तर इकडं नाही अजून आलेलं, बरेच दिवस झाले.
निम्म्या भागात गटारी करतात, निम्म्या भागात करत नाही, असं काय प्रकार आहे? ह्या एरियाने एवढं काय केलेलं आहे, एवढ्या या एरियाने काय केलेलं आहे?
सतीश बेकरी म्हणून नाही काय ना, पिनाक व्यंकट तिथपर्यंत गटर केलेत त्यांनी आतापर्यंत, आणि तिथून पुढं केल्या नाहीत. हा भाग का प्रॉब्लेममध्ये आहे कुणास ठाऊक. आणि मतदानाला हा भाग पुढं, मत मागायला, मत द्या, प्रचार करायला आम्ही जायचं. इथनं पुढं ठरवलं आम्ही कुणाचा प्रचार करणार नाही आणि मतही देणार नाही आता इथनं पुढं. आता असं ठरवणार आहे आता आम्ही, पर्यायच नाही. आमचं मत 50 घर, 50 मत आहे आमच्या घराचं.
आणि माझं मत, मला पाकीट सुद्धा आलेलं, आता बोलते मी, कुणाचं पाकीट सुद्धा मी असं परत पाठवलेलं आहे.
आम्हाला ते सुद्धा आलेलं नाहीये.
3000 पाकीट ते कणी परत पाठवलेलं आहे.
मी सांगते, आम्हाला ते सुद्धा आलेलं नाहीये. मी एकट्याला जो आलता ना वोटिंग करायला त्याला बोलून दाखवलंय, आम्हाला काही पैसे मिळत नाहीत म्हटलं, तुमच्या घरी समज आहे की आम्हाला पैसे मिळत, आम्हाला पैसे एक रुपयाचं पाकिट पण येत नाही.
घेणारी घेतात खरं, आम्ही आतापर्यंत एक रुपया कुणाचा घेतला नाही. त्यांनी प्रामाणिक काम करायला पाहिजे आहे.
हां हां,
जाणाऱ्या किती पाकिटं जातात आमच्याकडे काही येत
होय का नाही? नाही नाही, प्रामाणिक काम करायला पाहिजे त्यांनी.
होय, एवढंच, बाकी काय नाही.
हां, तेच की आम्हाला काही नाही स्वार्थ, आम्ही मत देतो पण तुम्हाला आपलेपणानं तुम्ही पण काम करायला पाहिजे ते.
म्हणते खरं, आमचं एवढं मत असून आमच्या घरापर्यंत एक रुपयाचा कोणाचा येत नाहीये. म्हणतात ते पाठवले का, आम्हाला कोणाचं नको पण आहे, फक्त आमची आहे ती रेग्युलर कामं एवढी करू देत, एवढीच आमची अपेक्षा आहे, दुसरी आम्हाला अपेक्षा काय नाहीये.
आता सध्या कचरा नेणारा माणूस येत नाही म्हणजे विचार करा काय परिस्थिती आमची.
हां,
आणि त्यांचे पगार किती येतात?
येत नाही एक दिवसाआड.
कचऱ्याच्या मोठ्या मोठ्या बकेट पोती भरून ठेवतोय आम्ही 2-2 दिवस, आणि टाकायला आलं की एवढा कुठला आणला म्हणतोय, हे टाकायचं नाही, ते टाकायचं नाही.
पोती वगैरे काय घेत नाहीत.
ते झाडाचा पाला टाकायचा नाही, नुसता कचरा टाकायचा. मग कुठं नेणार ना आम्ही?
पोती वगैरे असं टाकायला की काही घेत नाहीत,
टाकायचं नाही.
वैयक्तिक आम्ही कुठं टाकू शकतोय?
साधाच कचरा.
कचरेवाला तर अतिशय दमवायला आम्हाला आता.
आता इथं महिन्याचा बुधवार एकच दिवस आला, एकच बुधवार गाजवला तो, नंतर आलाच नाही.
होय.
आता कसं रूल्स केला, एका महिन्याच्या पहिल्या बुधवारी घरातला कचरा टाकायचा, म्हणजे कचरा सोडून तुमचे हां
हं. महिन्याच्या पहिल्या बुधवारी.
कपडे वगैरे असं काहीतरी
कपडे म्हणा, उषा गाद्या हातरून वगैरे कोणाला
गाद्या उषा जुनं
म्हणजे आपले जुनी काय असेल ते.
टाका, फक्त एकच बुधवार तेवढा आला, नंतर तो बुधवार गेलाच, कधी गेला कोणास ठाऊक.
त्यावेळी शूटिंग घेतला आणि गेला.
तेवढंच नॉमिनल तेवढं घ्यायचं म्हणून बुधवार तेवढा साजरा केला तो एकच, नंतर बंद.
परत नाही चालेल ना.
असं आहे. आमची अपेक्षा काय, फक्त भाग स्वच्छ ठेवा. आम्ही कसल्या अपेक्षा दुसरी करतोय का तुमच्याकडून, काय पैसे मागायला येतोय का, तुम्हाला काय दमवतोय, काहीच आमची असल्या अपेक्षा नाही आहे. फक्त हाय तिथं काम रेग्युलर सुरळीत पार पाडावं एवढीच अपेक्षा.
आणि पगार घेतात ना भरपूर, त्याचा त्यांनी मोबदला आम्हाला द्यायला पाहिजे ना. लोटायला पण नाहीच आहे की.
अहो आपापली दारं आम्ही स्वतः लोटतोय आणि काय लोटणार आहेत ते?
आणि लावून जातोय अहो कोपऱ्या कोपऱ्याला. आता आलोच म्हणतोय गाडीवरनं, तेवढा एवढंसं पोतं नेत्यात. आता असंच करतात ते, एवढं एखादं पोतं घेतल्याने करायचं कचरा, नंतर येतो म्हटलं तर महिनाभर आला नाही तो. मग काय करणार आहे आम्ही?
मग इथे झाडायला वगैरे बाई ठेवलेली होती का पूर्वी?
होय, आहेत की.
नाही होती खरं सांगितलं की नाही की असं म्हणतात की आमचा हा भाग नाही आहे, आमचा ह्यो भाग नाही, आमचा त्यो भाग नाही, असं सांगतात.
हा भाग नाही, हा भाग नाही. मग आम्ही कुणाला?
आता नाही, आता आम्ही आमचा नगरसेवक एवढाच आमचा उभा करणार आहे, बाकी
किती पण सांगितलं कंप्लीट करून आलं तरी पण ते.
होय
कुणाला उभा करायला देणार नाही, असं करणार आहे. होय होय होय,
होय, तेच की, जायचंच नाही.
अजिबात नाही. हा तो खूप पाण्याकडे तर आम्ही इतकं हाल खाल्लंय की बोलायचं, अतिशय अतिशय हाल खाल्लंय आम्ही,
पाण्याचं लई म्हणजे आता त्रास लई, म्हणजे एक 8 दिवस तरी अजिबात पाणी
टँकर मागवले त्यांनी, बरेच वेळा टँकर मागवले.
अतिशय. प्रत्येक जण काय केलं माहिती आहे, आपापल्या भागाला सोय करून घेतली आहे.
प्यायचं पाणी टँकरने
नगरसेवकनी काही आपापल्या भागाला सोय करून घेतलेली आहे आणि आमच्या भागाला लावारीच सोडलेला आहे.
आणि आम्ही सांगतोय पाण्याबद्दल तरी ते पाण्याचं काही प्रॉब्लेम सुटणं झाला.
तरी आता काहीतरी करून कडे लई आम्ही हे केल्यानंतर खूप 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 मॅडम आयुक्त पण गेल्यानंतर खूप प्रयत्न करून आता त्यांनी पाण्याचं टायमिंग दिलेलं आहे.
मॅडम पर्यंत
तरी पण उकरून
हं, हं.
5 ते संध्याकाळी 5, सकाळी पहाटे 5 ते 7 पर्यंतच पाणी येणार तुम्हाला,
करायची पाळी आली ते पाणी
हां, हां.
स्पीडने, नंतर पाणी नाही तुम्हाला, असं आहे आमच्याकडं. असू दे, आम्ही काय विचार केला तेवढं तरी पाणी येते हा विचार करून आम्ही आता कॉम्प्रोमाइज करून गप बसलेला आहे.
मग तुमच्या रोजचे जे कामं असतात ते तेवढ्या पाण्यात होतात का पूर्ण?
करायलाच पाहिजे ना, सांगायचं कुणाला, रोजचं जर आणू टँकर परवडणार नाही, सगळा पैसा त्यालाच जाणार ना, आता ते आपण
करायलाच लागतं.
आणि
हे करायलाच पाहिजे.
आता तरी 6ला पाणी बरोबर 6ला पाणी बंद होतं.
सणावाराचं पाणी भरपूर लागतंय, थंड होतंय,
6 नंतर पाण्याचा एक थेंबही मिळत
मिळत नाही.
हा एवढ्या भागालाच हे प्रॉब्लेम.
एवढ्याच भागाला आपल्या. आणि
बाकी इथून तालमीपासून खाली गेलं की 24 तास पाणी, विदाऊट मोटर पाणी चढतंय तिथं.
मग पहाटेचं उठून ते पाण्यासाठी हे करत बसायला पाहिजे.
आणि 1-1:30ला सोडतात, मग त्यावेळेला कोण उठणार ना?
ते पण बंद केलं आता, ते
होय
होय, आता.
पण बंद केलं आता, ते पण बंद केले,
नाही बी पाणी येतच नाही. 10ला येतो, 10च्या पुढं 1 वाजेपर्यंत जरा असायचं पण नाही, ते पण बंद केले.
ते पण बंद केले आता.
आता येतच नाही पाणी सकाळीच तेवढं.
नमस्कार सर.
महादेव विठ्ठलराव जाधव माझं नाव.
आता आपण कुठल्या एरियामध्ये आहोत?
ही खासबाग एरियामध्ये आहे.
हां.
ही पूर्वी आपला हा भाग आहे, हा पहिला शाहू महाराजांचा होता, ते मिरज तिथपर्यंत तट होता, तिथं पुढे वस्ती नव्हती, नंतर वस्ती झाली. मग प्रत्येक ठिकाणी वस्ती झाल्यावर बोळ झाला. मग ते बोळ झाल्यामुळं इथं वस्ती मोठी वाढली. मग ती पाण्याची व्यवस्था केली गेली. खरं ती पाण्याची अशी झाली आहे की इथल्या लोकांना व्यवस्थित पाणी मिळत नाही. नवीन पाईप घातले आहे की तुझे दोन पाईप, जुनी आणि नवीन, ते दोन्ही पाईपाचे इथं पाणी अगदी एक करंगळी एवढं पाणी येतं, इथल्या लोकांना पाणी मिळत नाही. त्यामुळं काय होतं, सारखं टँकर मागवावं लागतं. म्युन्सिपाल्टीला आम्ही कळवलं ते सरकार आणून देतात आणि तेवढापुरतं नगरसेवकांना सांगितलं तेवढापुरतं करतात, परत सोडून देतात. कोणाचं नाव घ्यायचं नाही, खरं असं होत जातं, त्याचं होऊ नये म्हणून एवढ्यासाठी आम्ही हे केले की माझं मत आहे ते त्या भारत डेअरीपासनं त्या ह्याच्यापर्यंत जिल्हा क्रीडा कार्यालयापर्यंत सर्वांनी एक नवीन पाईप स्पेशल घालावी आणि जुन्या पाईपी सगळ्या काढाव्यात आणि मोठी काढून नवीन काढाव्या. आणि ते जे ब्लॉक बसवलेले आहेत प्रत्येक ठिकाणी आपल्या नगरसेवकांनी आपल्या भागात पुरतंच, त्यामुळे ते सगळं पाण्याचे तुटवडा आलेला आहे. काय हे खरं कारण ते आहे. आणि ज्यावेळा आम्ही निदर्शनं केली होती तिथं निदर्शनं केली होती आणि दाखवून दिलं की हे असंच झालं, त्यावेळी ते आली पळत, तुम्ही कशाला करता म्हणून. तर मी म्हटलं नाही, इथल्या लोकांना पाणी मिळायला पाहिजे म्हणून आम्ही सांगितलं. मग तिने तेवढ्यापर्यंत 4 दिवस सोडलं, परत आहे तसं मागं आहे आणि आत्ता तसंच आहे चालू. तर होऊ नये आणि लोकांना इथलं पाणी मिळावं, तिसऱ्या मजल्यापर्यंत व्हायला पाहिजे. आता कळंबाचं आपलं पाणी आले, आपलं धरणाचं आले, तरी तिथं पाण्याचा काय उपयोग झाला नाही. तिसऱ्या मजल्यापर्यंत येणार म्हणून सांगितले. कोण आमचे एक मोठ्या नेत्याने केलं आहे काम, खरं ते काम करून काय करणार त्याला, खरं ते का अजून अंमलबजावणी खालचे जे वर्ग आहे तो नगरपालिकेचा खालचा वर्ग आहे तो काम करत नाही बरोबर, आणि तेवढापुरता करतो रिकाम होतो. आणि ते जे गटर आहेत ते स्वच्छ करत नाही. प्रत्येक ठिकाणी गटर आहेत, ते नगरपालिकेने कर भरतात, खरं तिथं गटर स्वच्छ करत नाहीत. ते त्यांना विचारलं, त्या खाजगी आम्ही करणार नाही, वरच्या अधिकारी म्हणतात करणार नाही, म्हणजे कोण करणार? आम्ही नागरिक आम्ही पैसे भरतो, क्लिअर पैसे भरतो, मग ते पण कर्तव्य आहे त्यांचं करण्याचं, ते करत नाहीत. आम्ही किती बोललं तर ते करणं, मग तुमचं जो पैसे द्या आम्ही करतो. पैसे देऊन का करायचे? कारण आमच्या नागरिकांनी पैसे भरलेले असतात. तर प्रत्येकाने ते इथला बोळ आणि बोळ स्वच्छ करायचा. नगर आयुक्तांनी स्वतः येऊन बघा सत्य काय आणि असत्य काय. कुणाच्या नगरसेवकांच्या सांगण्यावर उचलून आला, कामगारांच्या सांगणं करा, मुकादमाच्या सांगणं बसू नका, स्वतः येऊन बघा आणि स्वच्छ केले की नाही बघा, तर तुम्हाला कळेल. कारण मी यात अनुभवलेलं आहे आणि सर्व बोललेलं आहे, तरी अजून झालेलं नाही. व्हावं एवढीच इच्छा आहे. आणि इथले भाग स्वच्छ करावा, सगळा इथला भाग स्वच्छ ठेवावा. त्यामुळं हा प्रकार हे असा झालेला आहे. प्रत्येकानं आता इलेक्शनमध्ये प्रत्येकाने आपल्या आपल्याला भाग फायदाच होईल म्हणून चार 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 तुकडे केले. त्याचे 4 तुकडे झाले ह्या खासबागेचे. एक 11 भाग उद्यमनगरात गेला आहे, हा भाग पलीकडल्या बाजूला गेला आहे. असे 4 भाग झाले. त्यामुळे कोण इथे आत यायला कोण तयार नाही आणि स्वच्छता करायला तयार नाही. हा माझ्याकडं भाग नाही, हा माझ्याकडं भाग नाही असं करल्यामुळे कालचं वर्ग जो असतो श्वास साफ करणारा तो म्हणतो आम्ही काय करणार नाही, आमच्या ह्याला काय करणार नाही म्हणतात. आणि त्यामुळे ते चुकीचं नियोजन करतं. मुकादमला दाखवलं असं करून चालणार नाही, तर ते म्हणजे आम्ही काय करणार नाही. तर तेवढं करून तेवढे स्वच्छता आणि व्यवस्थित करून ह्या भागातला स्वच्छता खासबागेत व्हावी एवढीच आमची इच्छा. पाणीचं व्यवस्था 24 तास व्हावी एवढी आमची इच्छा. पाणी एवढं महत्त्वाचं आहे.
नमस्कार, आपलं नाव?
सिद्धी नरेश जाधव. आमच्या भागामध्ये फारशी स्वच्छता नाही आहे. कचरा गाडी येते नाही म्हणजे आमच्याकडे गटर काढलं जात नाही आहे. पाणी पण इरेग्युलर असतंय. रस्त्यावरचे कचरा पण उठवलं म्हणजे उचलले जात नाही आहेत. म्हणजे त्याच्या समोर दिसतेच ते प्रभाग फुटलाय. त्यामुळं कसं आहे, जो ते काय म्हणतोय हा भाग आमच्याकडे नाही, तो भाग एरिया आमच्याकडे नाही आहे, त्यामुळे इथलं काढलं जाऊ शकत नाही आहे. गटर तुंबलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकताय. गटर रोज काढले जात नाहीत. किमान आम्ही रोज राहू देत, 4 दिवसातून एकदा, ते पण काढलेले नसतात. आणि आमच्या भागामध्ये आम्हाला CCTVची गरज आहे. CCTV नाही आहेत, बाहेर ठिकाणी आहेत, आमच्या भागामध्ये CCTV नाही आहेत.
गटरीचा भाग हा तो भाग वेगळा आणि हा इकडचा भाग इथून काढलं जात नाहीये सांगितलं तरी.
तो एरिया वेगळा, हा एरिया वेगळा असं म्हटलं जातंय. काढा म्हटलं ना त्या साईडला येतात, पण ह्या साईडला येत नाहीत,
इकडचं काढलं जातं पण इकडचं काढलं जात नाहीये.
काढलं जात नाही. समोर स्टेडियम असल्यामुळं तिथं तण वाढले, झुडपं वाढले, त्याच्यामुळं कसं होतंय, डास येतात, लहान मुलं आहेत. आम्ही किती वेळा सांगितलं औषध फवारणी करा, केली जात नाही, औषध फवारणी होत नाही. पाणी काही इरेग्युलर आहेच. प्रत्येकाला ह्या गल्लीमध्ये प्रत्येकाला पाण्यासाठी तळमळ करावी लागते. एखाद दिवशी येत आहे, परत टँकर येतोय, टँकरनी पाणी भरलं जात आहे, पण टँकरमुळे धावपळ होतीये आणि इरेग्युलर होतं ना पाणी, असं होतंय.
हां हां.
आणि स्वच्छता नाही आहे, औषध फवारणी नाही आहे, गटरं काढली जात नाहीत. कचरा गाडी तेवढी रोजची येते, येते नाही असं नाही, पण बाकी स्वच्छता नाही आहे. रोडला भटकी कुत्री पण भरपूर आहेत, ॲट अ टाईम 10-10 कुत्री असतात. मग त्यामुळे लहान शाळेला जाणारी येणारी मुलांना त्रास होतोय. काहीतरी त्याचं हे केलं पाहिजे. किमान 10-10 कुत्र्यांची झुंड येते असं आहे. त्यामुळं थोडंफार त्यांनी हे केलं. कर्मचाऱ्यांचं म्हणजे कमी आहेत असं आहे.
तर डास होऊ नये, गटर स्वच्छ पाहिजे आणि पाणी पण स्वच्छ पाहिजे.
पाणी स्वच्छ येत नाही, मेन स्वच्छता आणि CCTVची पण गरज आहे.
आणि CCTVची गरज आहे.
आवाज कोल्हापूरच्या या सत्रामध्ये आपण कोल्हापूरच्या विविध भागांना भेट देतो. त्याच अनुषंगानं आज आपण मंगळवार पेठेला भेट दिली. इथल्या लोकांकडून आपल्याला समजलं की काही समस्या इथंही आहेत आणि ते आता प्रशासन कशा पद्धतीनं सोडवणार याकडं त्यांचं लक्ष आहे. तर आपण तुमच्याही भागामध्ये येऊ, तुमच्या समस्या आपण जाणून घेऊ. त्याकरता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा, आपण तिथेही येऊ आणि तुमच्या भागात असणाऱ्या समस्यांचा आढावा घेऊ.